I T नगरी हिंजवाडी परिसरात पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर बलात्कार करण्यात आलाय. सोसायटीत कामासाठी आलेल्या इलेक्ट्रिशियननं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर वृद्धेला फ्लॅटसमोर लिफ्टपर्यंत ओढत आणून आणि तोंड दाबून या नराधमानं बलात्कार केलाय. हिंजवाडी पोलिसांनी आरोपी ओम जयचंद पुरीला अटक केलेली आहे. पिंपरी चिंचवडमधली ही धक्कादायक बातमी आपण पाहतोय. पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर बलात्कार करण्यात आला. प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. तुषार, काही तांत्रिक कारणास्तव तुषार यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाहीये, मात्र आपण बातमी पाहतोय पिंपरी चिंचवडमधून पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर बलात्कार करण्यात आलाय. माणुसकीला काळीमा फासणारी अशीच ही घटना म्हणावी लागेल. सोसायटीत आलेल्या इलेक्ट्रिशियननं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे, तर संबंधित आरोपीला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलंय. पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. तुषार,
चिंचवडमधील हा धक्कादायक प्रकार आहे. पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवरती खरं तर बलात्कार करण्यात आलेला आहे. ही धक्कादायक घटना पिंपरी चिंचवड परिसरात घडल्याने सगळीकडे चर्चा खरं तर सुरू झालेली आहे आणि हळहळही व्यक्त केली जाते. मात्र जो आरोपी आहे त्याला आता पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. ओम जयचंद पुरी असं याला अटक केलेलं आहे. हिंजवडी पोलिसांनी खरं तर त्याला अटक केलेली आहे आणि हा जो आरोपी आहे हा याच परिसरामध्ये राहत होता आणि त्याला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. पुढील कारवाई खरं तर पिंपरी चिंचवड police आयुक्तालयाचं हिंजवडी police स्टेशन करत आहे.
बरं, धन्यवाद तुषार दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.